संघर्ष पत्रकार संघाची मासिक सभा आज जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली राजकिरण हॉटेल येथे पार पडली. या सभेत संघर्ष पत्रकार संघात समाविष्ट असणाऱ्या चौदा सदस्यांपैकी दहा लाखाचा विमा उतरवण्यात आला आहे. त्या सदस्यांना विमा पॉलिसीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी संघाचे अध्यक्ष योगेश हजारे यांनी संघाच्या पत्रकारांची विमा पॉलिसी काढण्याचा उद्देश, महत्त्व व विम्याचे हेतू मोजक्या शब्दांत मांडून मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विमा प्रतिनिधी लक्ष्मण गावडे यांनी विमा पॉलिसीची आवश्यकता कशी भासू शकते यावर उपस्थित संघाच्या सदस्यांना माहिती दिली. बैठकीत संघाच्या आगामी अयोध्या अभ्यास दौऱ्यासंबंधी चर्चा करून ऑक्टोबर महिन्यात नियोजन करण्याचे ठरले. त्याचबरोबर संघाचे जिल्हा सदस्य निलेश विशे यांची छावा संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. वैविध्यपूर्ण उपक्रमासाठी प्रसिद्ध असणाऱ्या तालुक्यातील नावाजलेल्या संघर्ष पत्रकार संघाच्या या बैठकीला संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. संघाचे जिल्हा सचिव अंकुश सातपुते यांनी आभार व्यक्त करत बैठकीची सांगता केली.
ही मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली आणि संघाच्या नियमानुसार संघ हा जो आहे तो पत्रकारांसाठी काम करतो आणि पत्रकारांच्या हितासाठी संघ स्थापन झालेला आहे. आज संघर्ष पत्रकार संघाने पत्रकारांचे हित बघून या ठिकाणी दहा लाखाची ॲक्सिडेंट पॉलिसी या ठिकाणी काढलेली आहे. प्रत्येक सदस्याची ही वार्षिक पॉलिसी या ठिकाणी काढलेली आहे आणि दरवर्षी एक पॉलिसी निघणार आहे. संघाचा जो अकाउंट आहे, खाता आहे, त्या खात्यातून या ठिकाणी पैसे देणार आणि मग त्या संघाच्या सदस्याची या पॉलिसी आम्ही दरवर्षी काढणार. चांगला उपक्रम आम्ही या संघाच्या मीटिंगमध्ये ठरला होता. त्यानुसार पत्रकार संघाचे जे चौदा पंधरा सदस्य आहेत त्या सदस्यांची ही विमा पॉलिसी या ठिकाणी आम्ही काढलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातील पहिला असा संघ आहे की ज्यांनी पत्रकारांची विमा पॉलिसी या ठिकाणी दहा लाखाची काढलेली आहे. असंच सहकार्य सर्व पत्रकारांनी आम्हाला ठेवलेलं आहे. सर्व पत्रकार सदस्य या ठिकाणी कमिटीला लक्ष ठेवून करतात, म्हणूनच या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघ काम करतोय. धन्यवाद. आज संघर्ष पत्रकार संघाच्या मध्ये दैनिक, साप्ताहिक, यूट्यूब चॅनल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आहेत आणि हे जे पत्रकार आहेत ते ग्रामीण भागामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन त्या ठिकाणी काम करतात, आपली बातमीचं वृत्तांकन करतात. अशा वेळेस कुठला जर काही त्रास झाला, ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झाला तर त्याची सेफ्टी पत्रकाराची पाहिजे. या उद्देशानं संघर्ष पत्रकार संघाने हा विमा या ठिकाणी काढलेला आहे.